स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशन पासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपलं स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा. आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क 8317230123. रायगड जिल्ह्यात येऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत शेकापला सोबत घेतल्याशिवाय कुणालाही निवडणूक जिंकता येणार नाही असा निर्धार शेकापचे सरचिटणीस जयंत पाटील यांनी बोलून दाखवलाय. ते नेरळ येथील शेकापच्या आयोजित संवाद मेळाव्यात बोलत होते. यावेळी त्यांनी भाजप आणि RSSवर देखील निशाणा साधलाय. राज्यात आज सरकार अस्तित्वात नाही. जे मंत्री आहेत त्यांना PA नाही, मंत्री शिपाई झालेत. RSS ठरवेल तो मंत्री भाजप पक्ष ठरवतो. तसंच यांच्यात भांडणं होणार, शिंदे आणि अजित पवार यांना हकलून देणार असं म्हणत जयंत पाटील यांनी भाजपवर निशाणा साधत EVM बाबत देखील संशय व्यक्त केलाय. आपण शरद पवार यांच्या सोबत राहणार असंही यावेळी पाटील यांनी कार्यकर्त्यांसमोर बोलून दाखवलं. शेतकरी कामगार पक्षाचे सरचिटणीस जयंत पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्हा चिटणीस सुरेश खैरे यांचा रायगड जिल्ह्याचा दौरा शनिवारपासून सुरू झाला असून हा दौरा 4 दिवस आयोजित करण्यात आलाय. शेतकरी कामगार पक्षाला जिल्ह्यात विधानसभेत आलेलं अपयश यामुळेच पक्षावर आत्मचिंतनाची वेळ आलेली दिसून येत असून कार्यकर्त्यांच्या भेटीगाठी घेऊन पुन्हा एकदा पक्ष बांधणी करण्यासाठी जयंत पाटील हे कामाला लागलेत. कार्यकर्त्यांच्या संवाद मेळाव्यातून पाटील संवाद साधतायत. नुकताच शनिवार दिनांक 8 जानेवारी रोजी कर्जत तालुका शेतकरी कामगार पक्षाचे चिटणीस राम राणे यांच्या नेतृत्वाखाली कार्यकर्ता संवाद मेळावा नेरळ ऋषभ गार्डन येथे आयोजित करण्यात आला होता. या संवाद मेळाव्यादरम्यान प्रमुख पाहुणे म्हणून शेकाप सरचिटणीस जयंत पाटील, माजी आमदार बाळाराम पाटील, जिल्हा चिटणीस सुरेश खैरे, पनवेलचे माजी नगराध्यक्ष JM Mhatre, Raigad जिल्हा परिषद माजी अध्यक्षा सुप्रिया पाटील, शेकाप राज्य खजिनदार अतुल म्हात्रे, राज्य महिला आघाडी प्रमुख ॲडव्होकेट मानसी म्हात्रे, माजी विरोधी पक्षनेता पनवेल महानगरपालिकेचे प्रीतम म्हात्रे, रायगड जिल्हा महिला आघाडी प्रमुख चित्रलेखा पाटील यांच्यासह तालुक्यातील प्रमुख पदाधिकारी व्यासपीठावर उपस्थित होते. तर या संवाद मेळाव्याला तालुक्यातील अपेक्षित अशी गर्दी कार्यकर्त्यांची पाहायला मिळाली होती. दरम्यान येथील कार्यक्रमात बोलताना जयंत पाटील यांनी विधानसभा निवडणुकीत झालेल्या पराभवाचे विश्लेषण करावंच लागेल असं सांगताना आपण ज्यांना मोठं केलं ते किती वेळ आपल्याबरोबर राहिले याचं पण चिंतन करण्याची वेळ आपल्यावर आली आहे. संघटना मजबूत करण्यासाठी महिलांना आणि तरुणांना एकत्र केलं पाहिजे. घरातच दोन गट पडले तर तो दुसऱ्याला काय न्याय, असं कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केलं. जयंत पाटील पुढे म्हणाले, ईव्हीएम मशीनचा घोळ सुरूच आहे. लोकसभा विधानसभा निवडणुकीत शेकापला सारखीच मतं दिसतायत. 200 मतं पडले की पुढील मतं कमळाला पडतात. भाजपला घटना बदलायची आहे. सर्व निवडणूक एकत्र घ्यायची आहेत. भाजप आपला पक्ष नाही आणि आपण कधी सोबत जाणार नाही, असं म्हणत जयंत पाटील यांनी भाजपवर निशाणा साधलाय. सोबतच RSSचं नाव घेत जयंत पाटील म्हणाले, राज्यात सरकारच अस्तित्वात नसल्याचं म्हटलं आहे. सोबतच RSS हेच बीजेपी चालवत असल्याचंही त्यांनी म्हटलं. शिंदे शिवसेना आणि अजित पवार गट यांना लवकरच भाजप हकलवून देणार आहे, असंही जयंत पाटील म्हणाले. महाराष्ट्राचं राजकारण स्थिर नाही, त्यामुळे कोण कुठे जाणार असेल तरी आपण शरद पवार यांच्यासोबत कायम राहणार आहोत. शिवसेना विभागली गेली, राष्ट्रवादी देखील विभागली गेली. राजकारण बदलत आहे. रायगड जिल्ह्यात शेकाप पक्षाला सोबत घेतल्याशिवाय कोणत्याही राजकीय पक्षाला येणाऱ्या जिल्हा परिषदेच्या पंचायत समिती किंवा ग्रामपंचायत, नगरपालिका जिंकता येणार नाही. त्यामुळे आपली गटबाजी, नाराजी दूर ठेवून कामाला लागा म्हणून कार्यकर्त्यांना पाटील यांनी मार्गदर्शन केलं होतं. सुरुवातीला शेकाप तालुका चिटणीस राम राणे म्हणाले, संघर्षातून पक्ष उभा राहिलाय, त्यामुळे आलेल्या संकटाला घाबरून आम्ही जाणारे नाहीत. आम्ही कार्यकर्ते जोमानं कामाला लागून पुन्हा एकदा तालुक्यात लाल बावटा त्याच जोशानं फडकवू, असं सांगितलं. यावेळी माजी आमदार बाळाराम पाटील, राज्य महिला आघाडी प्रमुख ॲडव्होकेट मानसी म्हात्रे, जिल्हा चिटणीस सुरेश खैरे यांनी येणाऱ्या काळात शेकापचा कार्यकर्त्यांनी कामाला लागून पक्षवाढीसाठी लक्ष देणं गरजेचं आहे, असं म्हटलं.
झाला, परंतु अशा पराभवाला खचून जाणारा शेतकरी कामगार पक्ष नाही, हे या ठिकाणी मला मुद्दाम नमूद करावायचं आहे. शेतकरी कामगार पक्षाचा कार्यकर्ता हा लढाऊ कार्यकर्ता आहे आणि कितीही संकटे आली तरी तो डगमगून न जाता आपला रस्ता निर्माण करतो.
या ठिकाणी सुरू केलं. प्रमुख कार्यकर्त्यांना या ठिकाणी भडकवण्याचं काम केलं जातंय, त्यांचा गैरसमज करून देण्याचं काम केलं जातंय की या ठिकाणी शेतकरी कामगार पक्ष जिल्ह्यामध्ये संपला अशा पद्धतीचे अपप्रचार केला जातोय. आणि मग अशा वेळी जिल्ह्याच्या नेतृत्वानं ठरवलं की आपण प्रत्येक तालुक्यामध्ये जाऊन कार्यकर्त्यांशी संवाद साधायचा आणि त्या दृष्टिकोनातून हा दौरा या ठिकाणी केला गेलेला आहे.
पनवेलला आपण एकटे लढलो, 1,40,000 मतं मिळाली.
म्हणजे त्याच्यामध्ये नुसती मतं नाहीये. इथे आपल्याला 87,000 मतं उरणला मिळाली. उरणमध्ये आपल्या गॅप होत्या 2 दिवस, 2 वर्ष, 2 टर्म, आणि आपण तिथे आज चांगलं मताधिक्य मिळालं. 3,000 आणि 4,000 पडलो, 3,000नीच पडलो आपण. तर ह्या पद्धतीचं काम आहे. याच्यामध्ये मशीन पण आहे, मशीनची पण जी झालेली आहे गडबड ती पण धरायची आहे. अलिबागमध्ये आपल्याला एवढी मतं कमी पडतील का? आपण एवढ्या करत आलो तरी, म्हणजे आकडा पण सारखा, लोकसभेला तोच, गेल्या खेपेला तोच, 1,10,800 काहीतरी आकडा आहे, तो सेम सेम आकडा आहे. म्हणजे याच्यावरती चर्चा चालू आहे, ही वेगळ्या तऱ्हेनं चालू आहे. कारण याला घटना बदलायची आहे, घटनेमध्ये सर्व निवडणुका एकत्र घ्यायची आहेत, हे सगळं प्रश्न वेगळा आहे. आणि बीजेपी हा आपला पक्ष नाही आहे, बीजेपी आपला पक्ष नाही, बहुजनांचा पक्ष नाही आहे. बीजेपी हा या ठिकाणी जे तुम्ही बोलता तो बीजेपी आपला कधीच पक्ष होत नाही. आणि ज्यांना मोठे केले त्यांना शेका पक्षात जे गेले ते पुन्हा मोठे झाले नाही. आपण इथे इतिहास आहे, हे लक्षात ठेवा. आणि म्हणून तुम्ही स्थिर ठेवा. आम्ही रायगड जिल्ह्यामध्ये शेका पक्षाला घेतल्याशिवाय कोणालाही जिल्हा परिषद घेता येणार नाहीये. येईल का? आली का आतापर्यंत? आपण गेली तरी आपण पुन्हा कुणाला 5 वर्ष पूर्ण करून दिली नाही. पुढल्या महिन्यात आपण पुन्हा येईल, मी आपण एकत्र चर्चा करू. तुमचे जे मतभेद आपापसात आहेत ते काढून टाका. भालेराव, कळलं ना? आणि त्या पद्धतीचं काम करा. मला वाटतं पुन्हा एकदा आपल्याला वेगळं होईल.
Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, नेरळ.